नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून टिंडा लागवड म्हणजेच ढेमूस लागवड नेमकी कशी करावी याच्याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. सध्याचा जर बाजारपेठेचा विचार केला तर 70 ते 75 रुपये प्रति किलोने टिंडा म्हणजेच ढेमुसाचं खरेदी ही सुरू आहे. म्हणजेच दलाल शेतकऱ्यांपासून 70 ते 75 रुपये प्रति किलोने हे खरेदी करतायत. म्हणजेच ग्राहकांना 100 ते 120 रुपये प्रति किलोने खरेदी करावा लागणारा हा टिंडा याची लागवड कशी करावी याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. कारण शेतकऱ्याला सध्या परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त पैसे करून देणारं पीक जे ठरत आहे तर ते म्हणजे टिंडा आहे. तर आपण नेमकं टिंडा म्हणजेच ढेमसाची लागवड कधी करावी व ती कशी करावी, अंतर किती ठेवावं, बियाणं कोणतं निवडावं, त्याचप्रमाणे त्याची देखरेख कशी करावी, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, ढेमूस पिकाची लागवड आपल्याला करायची आहे. नेमकी ती लागवड कधी करावी तर आता सुरू आहे फेब्रुवारी, म्हणजेच 19 फेब्रुवारी, 20 फेब्रुवारी. आता जवळपास जर आपण विचार केला तर फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत आपण लागवड करू शकतो किंवा मार्चच्या 15 तारखेपर्यंत सुद्धा लागवड करू शकतो. ढेमूस पिकावर सगळ्यात महत्त्वाची समस्या येते ते म्हणजे व्हायरसची. आता तुम्हाला जर लागवड करायची असेल तर शक्यतो तुम्ही मल्चिंग पेपर टाकून लागवड करावी. आता लागवड किती अंतरावर करायची तर लागवड करत असताना 5 बाय 1.5 फुटावर किंवा 5 बाय 1 फुटावर तुम्ही लागवड ही करू शकता. आता हे बघू शकता, हे टरबूजचं पीक आहे. हे टरबूजचं पीक 5 बाय 1.5 फुटावर लागवड केलेलं आहे. आता या टरबूज पिकाची जेव्हा काढणी होणार तेव्हा येथे ढेमूस म्हणजेच टिंड्याची लागवड ही करणार आहे. म्हणजे 15 मार्चपर्यंत आपण लागवड ही करू शकतो. त्याच्यावर व्हायरस जर आला नाही तर आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. आता नेमका त्याचा तोडा हा कधी करावा तर 1 ते 2 दिवस गॅप देऊन आपण त्याचा तोडा हा करू शकतो. आता तुम्हाला एक दिवस जर गॅप दिली तर त्याच्यामध्ये निंबा एवढी जर साईज तुमच्या टिंडा पिकाची झाली तर ते बाजारपेठेमध्ये चांगले विकलं जातं. त्यामुळे निंबा एवढी साईज झाली की आपण तोडणीही करावी. आता तुमचं फर्टिगेशन म्हणजेच खत कशाप्रमाणे देता, त्याची साईज किती दिवसामध्ये बनतं यावर सुद्धा अवलंबून भरपूर गोष्टी ह्या असतात. आता तुमच्या टिंडा किंवा ढेमूस पिकावर व्हायरस येऊ नये यासाठी आपण पाटील बायोटेकचे अरेना गोल्ड याचा आपण उपयोग करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या याची बरोबर वाढ झाली, सगळं व्यवस्थित असलं तर तुम्हाला 40 ते 45 दिवसापासून पहिली तोडणी ही सुरू होऊन जाणार आहे. निंबा एवढी साईज झाली की आपल्याला त्याचं तोडणी हे सुरू करावे लागेल. आता महत्त्वाचा प्रश्न येतो, आपण लागवड करत असताना मल्चिंग पेपर हातरताना किंवा मल्चिंग पेपर टाकताना बेडमध्ये बेसल डोस द्यायचा आहे. आता बेसल डोस देत असताना आपल्याला 2 ते 3 गोष्टीचा विचार करायचा. आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब म्हणजेच शेणखताचं प्रमाण किती आहे. शेणखत जर आपल्या जमिनीमध्ये जास्त असेल तर आपण रासायनिक खताचा डोस कमी करायचा. आपली जमीन जर तेवढा पिकाला पिकअप देत नसेल किंवा उत्पादन कमी प्रमाणामध्ये येत असेल तर आपण रासायनिक खताचा डोस वाढवायचा. तर मी तुम्हाला ज्या शेतकऱ्यांची हलकी थोडीफार प्रमाणामध्ये शेणखत असलेली जमीन असेल तर त्यांच्यासाठी मी बेसल डोस सांगतो. याच्यामध्ये तुम्ही 2 बॅग DAP घेऊ शकता, म्हणजे 100 किलो DAP, 50 kilo MOP potash घ्यायचं. MOP potash शिवाय तुम्ही कोणतंही पोटॅश याच्यामध्ये टाकू नका. म्हणजेच तुमचं 3 बॅग म्हणजे 150 किलोचा तुमचा डोस झाला. 2 बॅग DAP, 1 bag MOP potash. त्याच्यामध्ये घ्यायचं zinc 10 kilo, zinc sulphate 10 kilo, magnesium sulphate 10 kilo. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता ह्युमिक ॲसिड 10 किलो आणि निंबोळी पेंड 50 ते 100 किलो तुम्हाला हे घ्यायचं आहे. याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे NPK कॉन्सो. NPK कॉन्सोचा उपयोग करत असताना 30 किलो पण एका एकरासाठी आपल्याला हे करायचं आहे. एवढाही बेसल डोस तुम्हाला मिक्स करून आपल्याला माती आढा करायचा. नंतर बेड पद्धतशीर झाकून झाल्यावर ड्रीप हातरून नंतर मल्चिंग तुम्हाला टाकावं लागेल. बिना मल्चिंगनी शक्यतो टिंडा म्हणजे ढेमूस पीक करू नका, कारण जास्त दिवस जर चालवायचं असेल तर तुम्ही उत्पादन जास्त काढायचं असेल तर तुम्ही मल्चिंगचा उपयोग करा, कारण मल्चिंगवर व्हायरससुद्धा कमी येतो, आपलं पीकसुद्धा निरोगी राहतं, उत्पादनसुद्धा जास्त मिळतं. तर टिंडा पीक लागवड करत असताना थोड्या थोड्या बारीक बारीक गोष्टीचा अभ्यास आपल्याला करावा लागेल. आलेल्या समस्या तुम्हाला त्यावर समाधान किंवा त्यावर उत्तर म्हणून किंवा त्यावर उपचार म्हणून तुम्हाला औषधांची फवारणी योग्य करावी लागेल, मॅनेजमेंट योग्य करावं लागेल. ड्रीपमधून जे आपण खते सोडतो तर याची माहिती आपण समोरच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करूया. आता महत्त्वाचा प्रश्न आपला आहे तो म्हणजेच बियाणे निवडताना कोणत्या जातीचं निवडावं. याच्यामध्ये तुम्ही VNRचं निवडू शकता, त्याचप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये मैकोचं निवडू शकता, त्याच्यानंतर तुम्ही सागर सीडचं निवडू शकता. तुमच्या बाजारपेठेमध्ये अजून साऱ्या भरपूर साऱ्या कंपन्या आहे. आता हे एक दोन दोन सांगितल्या म्हणून ह्याच चांगल्या नाही असं नाही, भरपूर साऱ्या कंपन्या आहेत त्यासुद्धा तुम्ही तिथे निवडू शकता. तर कंपन्या झालं, खत झालं, बेसल डोस सांगितला तुम्हाला, काळजी काय घ्यायची. तर एकंदरीत तर टिंडा म्हणजेच ढेमूस पीक लागवड करत असताना कोणकोणत्या अडचणी येतात त्यावर उत्तर, त्याचप्रमाणे भरपूर साऱ्या थोड्याफार प्रमाणामध्ये गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचाही प्रयत्न केलेला आहे. माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये चांगला नफा कमवून देणारं ढेमसाचं पीक हे ठरू शकतं. तर शेतकऱ्यांकडे ड्रीप मल्चिंगची सोय असेल तर त्यांनी नक्की लागवड करायला हरकत नाही, आणि ज्यांच्यापाशी सोय वगैरे नसेल तर त्यांनी अजून पण पीक आहे ते सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.